आता स्टोरी इंटरेस्टिंग अजून होत जा जाणार आहे, कारण की आता शालिनीसुद्धा आलेली आहे. आता बऱ्याच गोष्टींचा खुलासा होऊ शकतो. मी हिंट देतोय. जयदीप म्हणजे ते आता you know जसं म्हणतात ना इतिहासात ते <laughs> लिहून ठेवतात, तसं झालंय की ते आता इतिहास जमा झालाय.
नित्याला नऊवारीत किंवा साडीमध्ये बघितल्यानंतर ऑफकोर्स मला खूप स्टोरीज पण येतात की गौरीची आठवण आली किंवा गौरीसारखी वाटते. तर ऑफकोर्स गौरी कायम खूप अ, हृदयाच्या जवळ असणार आहे.
आम्ही ऍक्च्युली प्रेमात नाही पडत, आम्ही भासात पडतो. आम्हाला भास व्हायला लागतात.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गुढीपाडव्यानिमित्त तुमच्या आवडत्या मालिकेच्या म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमचे आवडते कलाकार म्हणजेच नित्या अधिराज आणि Jaydeep Gauri माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मजेत.
Jaydeep Gauri हे नाव घ्यायलाच जरा मला बरं वाटतं, ते आपलंसं वाटतं. गुढीपाडव्याचा सण आहे आणि मालिकेत ट्विस्ट असणारच. आम्ही सीन्स बघितलेत, गुढीपाडव्याबद्दल काय सांगाल?
नवीन वर्ष आहे, marathi नवीन वर्ष आहे आणि कुठलाही सण म्हटला की प्रत्येक सण एक पॉझिटिव्हिटी घेऊन येतो, आनंद घेऊन येतो. आणि जसं आम्ही आता एक जवळपास चार वर्ष आम्ही एकत्र सगळे काम करतो, तर हे पण एक कुटुंब आहे. जसं आपण आपल्या कुटुंबासोबत कुठलाही सण साजरा करतो, तसेच आम्ही ऑलमोस्ट सगळे सण इथे एकत्र साजरा करतो. त्यामुळे खूप छान वाटतं. पण आपण जे साजरा करतो ते खूप छान आणि सिम्पल पद्धतीने असतं. मालिकेत, फिल्ममध्ये कुठलंही काही कुठलीही गोष्ट सरळ होतच नाही, काहीतरी ड्रामा असतोच, मसाला असतोच. तसंच आमच्या gudhi padwa साजरा करताना काही ना काहीतरी ऑफकोर्स ट्विस्ट असणारच आहे. अ, जसं तुम्ही बघितलं की शालिनी आणि नित्या आता समोरासमोर येणार आहेत, पण आता मग पुढे काय होणार आहे ते बघायला जरा इंटरेस्टिंग असणार आहे आणि आम्हालाही करायला इंटरेस्टिंग असणार आहे.
बरं, दोघांनी सीनमध्ये मार खाल्लाय, काय सांगशील तू त्याबद्दल?
हम्म. कधी कधी मार खाणं पण चांगलं असतं. अं, <laughs> काय सांगू आता, तू सीन बघितलास. सो सकाळी सात वाजल्यापासून आम्ही शूट करतो इथे आणि फक्त आम्ही कलाकारच नाही, सो पडद्यामागचे जे आमचे टेक्निशियन्स आहेत ते आमच्या आधी येऊन रात्रभर इथे डेकोरेशन वगैरे करून मग आम्ही शूटिंग सुरू केलं. आणि आत्ता कुठे जाऊन अं, तेरा तासानंतर हा दिवस संपला आहे. म्हणजे आमचा दिवस असा असतो की संपतच नाही आणि कंप्लेंट नाही आहे, वी आर हॅपी. पण एक मेजर सिक्वेन्स संपला आहे की गुढीपाडव्याचा हा स्पेशल एपिसोड आहे आणि लाईक she said की gudhipadwa आहे, काहीतरी एक सण आहे, तर काहीतरी ड्रामा होणारच. सो पहिल्यांदा शालिनी नित्याला बघणार आहे आणि तिला असं वाटणार की गौरी जिवंत आहे ऑर what ever. ती आता तिला काय वाटतं मला माहीत नाही, पण ती पहिल्यांदा अ, नित्याला बघेल आणि जेव्हा या दोघी एकमेकांच्या समोरासमोर येतील तेव्हा मग काय गंमत आहे ती एपिसोडमध्ये बघूनच कळेल. सो खूप अ, मजेशीर दिवस होता, खूप at the same time tiring day होता, पण अ, एन्जॉय केला आम्ही.
सॅटिस्फाईंग होता.
सॅटिस्फाईंग ऑफकोर्स, कारण की काम खूप छान झालं आणि आमची जी मेहनत आहे ती लोकांपर्यंत पोहोचते, सो त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे.
<laughs>
बरं, प्रेक्षकांना मला हे सांगायला आवडेल, जेव्हा ही सीन शूट होतो कलाकारांची खूप कसरत असते आणि तितक्याच मध्येच तू पडलीस पण, पण तरीही त्याच जिद्दीने तू तो सीन केलास, त्या सीन बद्दल काय सांगशील?
हम्म, हम्म. मी ॲक्च्युली खूपदा पळाले होते नऊवारीत आणि मी नऊवारीत साडीत मला चाल चाल म्हणजे चालणार तर नॉर्मल झालं, पण पळते मी, असं असं काही प्रॉब्लेम होता आणि मी पडायच्या आधी खूपदा पळाले या नऊवारीत, पण काहीच प्रॉब्लेम नाही झाला. माहीत नाही समहाऊ पायात आली नऊवारी आणि मी पडले. पण अ, मी ह्या माझं असं झालं की नाही आपल्याला करायचं आहे, कारण की आमचे जे डिरेक्टर सर आहे चंदू सर, त्यांची एवढी अ, हे चालली होती की लाईट जायच्या आत आपल्याला सगळा सिक्वेन्स पूर्ण करायचा आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांचा काही दिवसांपूर्वी ॲक्सिडेंट झाला, त्यातनं ते स्वतः रिकवर होऊन ते येत आहेत, काम करतायत, तर आपल्याला तर खूपच थोडंसं लागलं आहे, तर आपण करू शकतो. आणि संपूर्ण टीमसाठी, कारण संपूर्ण टीम जसं मंदार म्हणाला की रात्री येऊ वेळ जाऊ नये नेक्स्ट डे म्हणून सगळं डेकोरेशन वगैरे करते, तर आपण एवढं तर करूच शकतो. आणि नित्या पडली आहे, <laughs> गिरिजा नाही पडली आहे, सो चला उठा आणि करा.
बरं, बऱ्याच दिवसांनी हा मराठमोळा लुक आहे, तुझा तर रांगडा लुक आहेच, पण नित्याचा बऱ्याच दिवसांनी मराठमोळा लुक आहे. आत्ता आरशात बघताना अ, गौरीची आठवण आली का?
ऑफकोर्स येते. जेव्हा साडी नेसायची असं ऐकू येतं तेव्हा गौरीची आठवण येतेच येते. आणि अ, प्रेक्षकांनाही नित्याला नऊवारीत किंवा साडीमध्ये बघितल्यानंतर ऑफकोर्स मला खूप स्टोरीज पण येतात की गौरीची आठवण आली किंवा गौरीसारखी वाटते. तर ऑफकोर्स गौरी कायम खूप अ, हृदयाच्या जवळ असणार, स्पेशल असणार.
तुला जयदीपचा भास झाला का जेव्हा हा लुक समोर आला? म्हणजे आता तुमच्याकडे सणावारांना असंच रेडी व्हायचा तुम्ही याआधी, तर जयदीपचा भास झाला का?
अ, नक्कीच. अ, जयदीपला कधीच विसरू शकत नाही आम्ही. अ, खूप अ, you know, जवळचं आहे ते कॅरेक्टर आणि तीन वर्ष ते कॅरेक्टर जगलं आहे मी आणि अ, काय म्हणू, मी माझं सर्वस्व देण्याचा प्रयत्न केला होता त्या कॅरेक्टरला आणि अ, ते माझी मेहनत प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आणि त्यांचंही तितकंच प्रेम मिळालं. आणि अ, आजसुद्धा मेसेजेस येतात की आम्हाला जयदीपची भूमिका खूप आवडते तुमची आणि आता अधिराजसुद्धा त्यांना तितकाच आवडतोय. पण एक असतं ना की अ, एक प्रेम आहे त्या कॅरेक्टरवर की जयदीप म्हणजे ते आता you know जसं म्हणतात ना इतिहासात ते <laughs> लिहून ठेवतात तसं झालंय की ते आता इतिहास जमा झालाय, पण अ, ती आठवण आणि ते प्रेम तसंच राहणार आहे. सो डेफिनेटली सेटवर त्या कॅरेक्टरला मिस करतोच. अ, त्या अटायरमध्ये येणं किंवा त्याचे जे मॅनरिझम, त्याचं वागणं, जर जयदीप या सीनमध्ये असता तर कसं त्याने रिॲक्ट केलं असतं, तर या सगळ्या गोष्टी बॅक ऑफ the mind चालू असतात. पण आत्ता मला आनंद होतोय की जयदीप अ, शिवाय आता हे वेगळे कॅरेक्टर मला प्ले करायचा You know हा एक मला चान्स मिळाला आहे. सो एका कलाकारासाठी ही एक चांगली गोष्ट आहे की अ, तुम्ही सेम काम नाही करतात, तुम्ही तीन वर्ष त्या त्या भूमिकेत होतात, त्या कॅरेक्टरमध्ये होतात आणि आता तुम्हाला एक वेगळं काहीतरी करायचा चान्स मिळाला आहे. सो आता मी अधिराजचं कॅरेक्टरसुद्धा तेवढंच एन्जॉय करतो आहे आणि I am sure जेवढं प्रेम जयदीपला मिळालं आहे तेवढंच प्रेम येणाऱ्या काळात अजून अधिराजला मिळेल. म्हणजे अधिराज लोकांना आवडतोच आहे, पण तो आता अजून आवडायला लागेल. सो त्यासाठी मेहनत चालू आहे आणि अ, that's all.
बरं, नित्या अधिराजची लव्ह स्टोरी हळूहळू सुरू हो व्हायला लागली असं आम्हाला वाटतं. या बाबतीत प्रेक्षकांना बरेच प्रश्न पडलेत, काय सांगशील प्रेक्षकांना?
आम्हालाही पडलेत.
<laughs> नाही, आम्ही आम्ही प्रपोज केलेलं है ना?
कारण की आमचं एकमेकांवरती प्रेम आहे की नाही हे आम्ही जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा आम्हाला भास व्हायला लागतात आणि मग आमचे त्या दृष्टिकोनातून आमचे विचार सुरू होतात.
हो, हो.
त्यामुळे मध्येच आमचं एक
आम्ही ॲक्चुअली प्रेमात नाही पडत, आम्ही भासात पडतो. आम्हाला भास व्हायला लागतात एकमेकांना बघितल्यावर की अरे नक्कीच काहीतरी मागच्या जन्माचं कनेक्शन आहे आपलं. सो आणि आम्ही लगेच फ्लॅशबॅकमध्ये जातो, त्या ट्रान्समध्ये जातो. सो काही एपिसोड पूर्वीच अ, अधिराजने नित्याला प्रपोज केलं होतं आणि तिने आधी होकार दिला आणि नंतर मग तिने तो सगळा ड्रामा केला जो अजिबात आवडला नाही प्रेक्षकांना. पण <laughs> पण त्यानेच <laughs> नित्या म्हणून ऑफकोर्स, पण त्या त्यामुळेच स्टोरी पुढे गेली आहे आणि आत्ता स्टोरी इंटरेस्टिंग अजून होत जा जाणार आहे, कारण की आता शालिनीसुद्धा आलेली आहे.
नित्या म्हणून.
आता बऱ्याच गोष्टींचा खुलासा होऊ शकतो, मी हिंट देतोय. सो <laughs> येणाऱ्या काही एपिसोडमध्ये बऱ्याच गोष्टी ओपन अप होतील आणि कदाचित अ, Jaydeep Gauri म्हणजे अधिराज नित्याला आठवेल की आपण Jaydeep Gauri होतो आणि काही होऊ शकतं. आता मी काही बोलत नाही आहे.
आता तू बोलणार नाहीसच, पण सेटवर gudhipadwa सण साजरा झालेला आहे. खऱ्या आयुष्यात नवीन घरात तू एंट्री केलेली आहेस आणि तुझं पण gudhipadwa कसं असणार आहे, काय सांगशील?
ऑफकोर्स नवीन घरात असल्यामुळे स्पेशल असेल, पण अ, दरवर्षी जसा साजरा करतो तसाच असेल, फॅमिलीसोबत असेल आणि बाकी असं काही प्लॅनिंग नाही केलं आहे, कारण की शूटमध्येच असतो तर असं डिस्कस करायला वेळ नाही मिळाला आहे. पण बघू, काहीतरी नक्कीच प्लॅन करू.
तू काय सांगशील?
अ, सणासुदीला मी अ, घरी राहणं जास्त प्रिफर करतो आणि जर अ, तेवढंच काही अर्जंट असेल तर मी अ, कामावर येतो अ, पूजा वगैरे अ, करून. सो यावेळेला माहीत नाही मला सुट्टी मिळणार की नाही, कारण की अ, आमचं काम तू बघतेस, अ, खूप हेक्टिक काम चालू आहे. सो I think सुट्टी जरी नसेल तरी घरी सकाळी गुढी उभारून अ, पूजा वगैरे करून मी अ, परत कामावर येईन. सो I think मला एक गोष्ट सांगायला आवडेल की हजार एपिसोडची गुढी आम्ही आमच्या सेटवर उभारू. <laughs> यावर्षी आम्ही हजार एपिसोड कंप्लीट केले आहेत आणि अ, ते आत्ता कुठे सुरुवात आहे.
नक्कीच.
I think आता दोन हजार एपिसोडची गुढीसुद्धा उभारायची आहे. So fingers crossed.
नक्कीच. Thank you so much आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तुलाही आणि तुम्हा सगळ्यांनाही
It's मजाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना अधिराज आणि नित्याकडून हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.